नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण परफेक्ट साउथ इंडियन स्टाईल रेस्टॉरंटसारखं दाटसर सांबरची रेसिपी पाहणार आहोत. अगदी रंगसुद्धा हॉटेलसारखाच येणार आहे आणि चवसुद्धा हॉटेलसारखीच लागणार आहे. हॉटेल स्टाईल सांबर बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. फक्त दोन स्टेप आपल्याला या ठिकाणी करायचे आहे आणि आपलं जे सांबर आहे हे रेडी होणार आहे. कुठलीही पूर्वतयारी नाही आणि अजिबात जास्त मसालेसुद्धा आपण ह्या सांबरमध्ये वापरणार नाही आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हॉटेल स्टाईल सांबर बनवण्यासाठी यामध्ये मी तुम्हाला दोन खास सिक्रेट टिप्ससुद्धा सांगणार आहे. त्या वापरून जर तुम्ही हा सांबर बनवला तर परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल तयार होणार आहे. उलट त्यापेक्षाही भारीच सांबर आपला घरच्या घरीच तयार होणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर सांबर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ. तर घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर एक वाटी एवढी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ आपल्याला छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता जी तुरीची डाळ आपण घेतलेली आहे वाटीने मोजून एक वाटी, तर तेवढ्या याच्यात आपले बरोबर सात ते आठ जणांसाठीचं जे सांबर आहे हे तयार होणार आहे. तर या ठिकाणी डाळ माझी दोन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. आता ज्या वाटीने मोजून मी डाळ घेतलेली होती अगदी त्याच वाटीने मोजून बरोबर अडीच वाटी एवढं पाणी यामध्ये मी घालणार आहे. आता ही जी डाळ आहे ही आपल्याला अगदी जास्त मऊसूद शिजवून घ्यायची नाही, तर जेव्हा आपण हॉटेलमध्ये सांबर खातो तेव्हा त्यामध्ये थोडीशी डाळ जी आहे तिचे तुकडे तुकडे शिल्लक राहतात, अगदी तशीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीने डाळ मोजून घेतलेली होती अगदी त्याच वाटीने मोजून बरोबर अडीच वाटी पाणी यामध्ये घालून घेणार आहे. तर इथे तुम्हाला डाळ शिजवण्यासाठी पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर त्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. आता इथे हळदीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदी थोडं वापरायचं आहे, कारण सांबरामध्ये जास्त हळद वापरली जात नाही. जास्त वापरले तर आपल्या सांबराचा जो रंग आहे हा जास्त पिवळसर होतो. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. ही जी डाळ आहे ही आपल्याला अजिबात जास्त मऊसूद शिजवायची नाही. आता ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये जे सांबर असतं त्यामध्ये काहीशी डाळीचे तुकडे राहतात, अगदी तशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. त्यानंतर पुढील साहित्य आपल्याला पाहायचं आहे. तर या ठिकाणी मी वाटीचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं होतं, ज्या वाटीने मोजून डाळ घेतलेली होती त्याच वाटीने मोजून बरोबर जे भाज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी सगळ्या भाज्या मस्त मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे. लाल भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो जो आहे तो थोडासा बारीक कापून घेतलेला आहे. एक वाटी आपल्याला बटाटा घ्यायचा आहे, शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहे आणि ते मी एक अख्खा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याच्या बाजूलाच मी चौकोनी आकारामध्ये सुद्धा कांदा घेतलेला आहे.
तर एक अख्खा उभा कापून घेतलेला कांदा आणि अर्धा जो आहे तो इथे मी चौकोनी आकारामध्ये कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर चिंचसुद्धा अगोदरच छान अशी भिजवून घेतलेली आहे. तर हे सर्व जे प्रमाण आहे ते मी एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. जर तुम्ही उत्तम सुगरण असाल तर हे तुम्ही तुमच्या अंदाजाने सुद्धा ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही इथे घेऊ शकता. आता यात तुम्हाला दुसऱ्या कुठच्या भाज्या ॲड करायच्या आहेत त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता या सर्व ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहे. शिजवून घ्यायच्या म्हणजे आपल्याला फक्त मसाल्यांमध्ये ह्या छान अशा परतवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक जाड तळाची कढई मी घेतलेली आहे. त्यामध्ये दोन पळी तेल छान असं कडकडीत गरम करून त्यानंतर एक चमचा मोहरी, अर्धा चमचा आपल्याला इथे मेथीदाणे, एक चमचा उडदाची डाळ टाकायची आहे, दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. तर कुठलाही साऊथ इंडियन पदार्थ जेव्हा आपण बनवतो तर त्यामध्ये मेथीदाणे, उडदाची डाळ आणि सुक्या लाल मिरच्या ह्या वापरल्या जातात. तर आता सर्व जिन्नस काही सेकंदासाठी आपण तेलामध्ये छान परतवून घेऊया आणि लगेचच यामध्ये उभा कापून घेतलेला जो कांदा आहे तो टाकून घेऊया. आता सांबर बनवताना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये कांद्याचं जे प्रमाण आहे हे अजिबात जास्त वापरायचं नाही, नाहीतर आपली जी टेस्ट आहे सांबराची ती हॉटेलसारखी लागणार नाही. आता छान मऊसूत सोनेरी रंगावर आल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला अजिबात जास्त वापरायचा नाही, नाहीतर आपला जो सांबर आहे हा आंबट होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण चिंचही वापरणार आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये टोमॅटोसुद्धा कमी वापरायचा आहे आणि प्युरी वगैरे करून आपल्याला अजिबात टाकायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक कट करून टाकायचा आहे आणि मऊ होईपर्यंत हा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर आपला टोमॅटोसुद्धा इथे मऊ झालेला आहे. लगेचच आता यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करायच्या आहे. आता या सर्व ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा जाड जाडच कापून घ्यायच्या आहे, अजिबात पातळ कापू नका. आता सर्व एक एक करून सर्व भाज्या आता यामध्ये घालून घेऊया. आता इथे आपल्याला ज्या ज्या भाज्या आवडत आहेत त्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. यामध्ये तुम्ही वांगही वापरू शकता, त्याचबरोबर गाजरसुद्धा वापरू शकता, शिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आपण एखाद मिनटं छान असं परतवून घेऊया. लगेचच यामध्ये आपल्याला दोन चमचेभर एवढी लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. ती देखील आता ह्या भाज्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता ही लसूण अद्रकची पेस्टसुद्धा या भाज्यांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. काही मिनिटांसाठी आपल्याला हे असंच परतवत राहायचं आहे. तर ह्या भाज्या आपल्याला पूर्णपणे अजिबात शिजवायचे नाही. तर यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहे. हे मसाले फक्त या भाज्यांना व्यवस्थित लागले गेले पाहिजे अशा पद्धतीमध्ये आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तर लसूण अद्रकची पेस्ट व्यवस्थित आता सर्व भाज्यांना लागली गेलेली आहे. लगेचच यामध्ये आपल्याला आता सांबर मसाला घालायचा आहे. तर यामध्ये आपण फक्त सांबर मसाला आणि लाल मिरची पावडर टाकणार आहे. तर दोन चमचे इथे मी सांबर मसाला वापरलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही इथे सांबर मसाला वापरू शकता. आता आपल्याला परफेक्ट हॉटेलसारखा सांबर बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे एक चमचाभर. परफेक्ट हॉटेल स्टाईल आपल्याला सांबर बनवायचं असेल तर आपल्याला यामध्ये गरम मसाला आणि साठवणीतलं जे लाल तिखट आहे ते अजिबात वापरायचं नाही, नाहीतर आपल्या सांबरची टेस्ट अजिबात हॉटेलसारखी येणार नाही. फक्त आपल्याला यामध्ये सांबर मसाला आणि कश्मीरी लाल मिरची पावडरच वापरायची आहे. जर कश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये बॅडगी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. दुसरे कुठलेही मसाले आपल्याला अजिबात वापरायचे नाही. आता हे सर्व मसाले आपल्याला छान व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला ह्या भाज्या पूर्णपणे शिजवायच्या नाही, फक्त आपल्याला जे मसाले आहे ते भाज्यांमध्ये व्यवस्थित लागले गेले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाच ते सात मिनिटं झालेले आहे, सर्व मसाले भाज्यांना व्यवस्थित लागले गेलेले आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. तर इथं आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाळीचं जे टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट आलेलं आहे, अगदी जास्त शिजलीसुद्धा गेलेली नाही, काहीशी डाळ आहे ती आपल्याला यामध्ये दिसत आहे. तर अगदी अशीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे सांबरसाठी. पूर्णपणे मऊसूट डाळ आपल्याला शिजवायची नाही, तर अशाच पद्धतीची डाळ आपल्याला सांबरासाठी शिजवून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट टेक्स्चर आपल्या डाळीला आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाळ थोडीशी घट्ट असल्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. सुरुवातीला आपण रवीने किंवा चमच्याच्या मदतीने ती छान अशी मोकळी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी आता टाकून घेणार आहे. आता यात मी जे पाणी वापरलेलं आहे हे थोडंसं कोमट करून घेतलेलं होतं. त्यानंतर आपण जी भाज्या तयार करून घेतलेल्या होत्या मसाल्यामध्ये त्यासुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. तर ह्या भाज्या आपल्या पूर्णपणे शिजलेल्या नाही. आता ह्या डाळीमध्ये ह्या भाज्या टाकल्याच्या नंतर एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता सर्व ज्या भाज्या आहे आता त्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भाज्या मिक्स केल्यानंतरच लगेचच आपल्या सांबराला मस्त असा रंगसुद्धा यायला लागलेला आहे. तर आता हे सांबर थोडंसं घट्ट असल्यामुळे यामध्ये आपल्याला अजून पाणी ॲड करावं लागणार आहे. तुम्हाला कितपत घट्टसर पातळसर सांबर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता सांबर म्हटलं की यामध्ये आपल्याला चिंचही आलीच आणि गूळही आला. तर यामध्ये मी चिंचेचं पाणी, थोडासा गूळ, त्यानंतर आपण जो चौकोनी आकारामध्ये कांदा घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुद्धा आपण डाळ शिजत असताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, त्यानुसारच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ज्या भाज्या आहे या पूर्णपणे शिजलेल्या नाही, त्यामुळे आपल्याला डाळीमध्ये ह्या छान शिजवून घ्यायच्या आहे. फक्त आपल्याला कुकरची एकच शिट्टी काढायची आहे, त्यापेक्षा जास्त काढू नका, नाहीतर आपल्या ज्या भाज्या आहे ह्या जास्त शिजल्या जातील आणि त्यांचा जास्त गाळ होत. त्यासाठी आपल्याला फक्त कुकरची एक शिट्टी काढायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परफेक्ट टेक्स्चर आपल्या सांबरला आलेलं आहे. आता याला झाकण लावून आपण छान अशी एक शिट्टी काढून घेऊया. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता उघडून बघूया. तर वाव, मस्त असा सांबर आपला इथे तयार झालेला आहे. रंग तर अतिशय अप्रतिम आलेला आहे. अगदी हॉटेलमध्ये जसा सांबर मिळतो अगदी तसाच, अगदी त्याच रंगाचा आणि टेक्स्चरसुद्धा अगदी तसंच आलेलं आहे. यामध्ये काहीसे डाळीचे तुकडेसुद्धा दिसत आहे. अगदी परफेक्ट असा आपला हा सांबर इथे तयार झालेला आहे. आणि ज्या भाज्या आपण टाकलेल्या होत्या त्यासुद्धा अजिबात जास्त त्यांचा गाळ झालेला नाही. तर या सांबरमध्ये ज्या भाज्या आपण टाकलेल्या होत्या त्यासुद्धा अगदी जशाची तशा दिसत आहे. आता ह्या व्यवस्थित शिजल्या आहे की नाही एकदा चेक करून पाहूया. तर या ठिकाणी जो बटाटा आहे तो मस्त असा शिजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त त्यांचा गाळ झालेला नाही. मस्त असा आपला हा सांबर तयार झालेला आहे.
पण जेव्हा हॉटेलमध्ये आपण जो सांबर खातो त्याला कढीपत्त्याचा एक वेगळाच फ्लेवर आलेला असतो. अगदी तोच फ्लेवर आपण आता ह्या सांबरला देणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे तडका पॅनमध्ये एक मोठी पळीभर तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, मोहरी, त्याचबरोबर कढीपत्त्याचे पानं आणि एक सुकी लाल मिरची टाकायची आहे. आणि ही जी कडकडीत तेलाची जी तेलाची फोडणी आहे ती आपल्याला ह्या सांबरच्या वरून घालायची आहे. म्हणजे आपला अगदी रेस्टॉरंटमध्ये कढीपत्त्याचा जो फ्लेवर येतो सांबरला अगदी तसाच फ्लेवर आपल्यासुद्धा सांबरला येणार आहे. तर मस्त असा आपला झटपट असा तयार होणारा हा सांबर इथे तयार झालेला आहे. तर हा सांबर तुम्ही इडली, मेदूवडा, उत्तप्पम किंवा डोशासोबतसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाताच्या वरतूनसुद्धा हा सांबर घेऊन खाऊ शकता. तर मस्त असं तुम्ही पाहू शकता, अतिशय मस्त दाटसर, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मस्त परफेक्ट असा हा सांबर इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर माझ्या इडल्याही इथं तयार झालेल्या आहे. तर इडलीची रेसिपी अगोदरच मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तर मस्त आपले इडली सांबर आणि चटणी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. चटणीची सुद्धा रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे, त्यामुळे ती सुद्धा रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका. तर अतिशय कमी वेळेत कमी साहित्यात आपला मस्त असा हॉटेलसारखा सांबर इथे तयार झालेला आहे. सांबर बनवताना फक्त दोनच गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहिली म्हणजे आपण जी डाळ आहे ही आपल्याला पूर्णपणे मऊसूद शिजवून घ्यायची नाही, तर थोडेसे डाळीचे तुकडे त्यामध्ये शिल्लक राहिले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांबर बनवताना अजिबात जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, गरम मसाला वापरायचा नाही, साठवणीतली लाल तिखट आपल्याला वापरायची नाही, फक्त सांबर मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर बॅडगी मिरची पावडर आपल्याला फक्त सांबरमध्ये वापरायचं आहे. यापेक्षा जास्त अजिबात काहीही वापरू नका, नाहीतर आपल्या सांबरची जी टेस्ट आहे ही हॉटेलसारखी येणार नाही. हॉटेलमध्ये ही सेम पद्धतीने सांबर बनवला जातो, त्यामुळे तीच पद्धत आपण इथे फॉलो केलेली आहे आणि अगदी तसाच सांबर आपण घरच्या घरीच आणि अगदी कमीत कमी वेळेत, कमीत कमी साहित्यात, कमीत कमी मसाल्यांमध्ये आपण हा हॉटेलसारखा सांबर घरच्या घरी तयार केलेला आहे. एकदा घरी जरूर ट्राय करून पहा, सर्वांनाच खूप आवडणार आहे आणि मोस्ट रेकमेंडेड ही रेसिपी होती, त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.